Audio Jungle. Audio Jungle.
72 मतिमंद व मूकबधीर विद्यार्थ्यांना ड्रेसेसचे वाटप. बुलढाणा येथील महावीर ड्रेसेसच्या संचालकांचा उपक्रम. बुलढाणा येथील महावीर ड्रेसेसचे संचालक दिलीप भाऊ कोठारी आणि त्यांचे चिरंजीव गौरव कोठारी हे दरवर्षी 200 ते 300 अनाथ, गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शालेय ड्रेसेसचे वाटप करीत असतात. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून 31 जुलै रोजी मलकापूर येथील भगवान महावीर निवासी विद्यालयातील 72 मतिमंद व मूकबधीर विद्यार्थ्यांना ड्रेसेसचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे नियोजन संजीवनी सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर गणेशराव देशमुख यांनी केले होते. या उपक्रमाबाबत शाळेचे मुख्याध्यापक श्री पाटील सर यांनी श्री कोठारी यांचे आभार मानले आहे.